माझं कधीपासून चाललेलं हैदराबादला जायचं, तर रोहावरून आम्ही पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर मग नातवंडांनी खूप मला आग्रह केला की आई आपण हैदराबादला जाऊया. मग आम्ही पुण्यावरून सकाळी 5ची ट्रेन, 6ची ट्रेन असते तर शताब्दी, तर 5 वाजता आम्ही घरातनं निघालो. 6ची ट्रेन होती आणि मग 6च्या ट्रेनला बसल्यानंतर आम्ही 2 वाजता पोचलो हैदराबादला. ट्रेनवर आलो, मस्तपैकी 2 वाजता पोचलो ना. मग तिथं आराम केला. सकाळी आम्ही उठलो, मस्तपैकी ब्रेकफास्ट केला आणि Golkonda fort बघायला आम्ही निघालो. मनात किल्ला बघण्याची उत्कंठा तर होतीच आणि चढायचं पण होतं, पण मनात भीती वाटत होती, चढू की नाही, चढता येईल किंवा नाही असं वाटत होतं. ह्या किल्ल्यावरून शहराचा नजारा खूप छान दिसतो असं वाटत होतं, म्हणून मी चढायचं अगदी मनाशी पक्कंच ठरवलं होतं.
किल्ल्याच्या पायथ्याशी आम्ही पोचलो. तिथं तिकीटं काढली आणि आतमध्ये गेल्यानंतर वरती किल्ला खूपच सुंदर दिसत होता. तिथे गेल्यानंतर किल्ला खूप सुंदर दिसला. तर आजूबाजूचं हे सीन खूपच छान वाटला. मग फोटो काढण्याचा का मोह आवरे ना मला, मग खूप फोटो काढले. तिथे गेल्यानंतर वर बघितलं, खूप उंच होतं. चढायचं तर होतंच आणि मनाशी पक्कंच ठरवलं होतं की चढायचंच. मी अगदी वर चढूनच गेले. वरती गेल्यानंतर एक थांबत थांबत गेलो आम्ही, म्हणजे थोडा थोडा वेळ थांबत थांबत असे गेलो. थोडा वेळ बसलो, परत चढलो आणि माझा नातू पण सोबत होता, त्यामुळे ते मला आणखीनच उत्सुकता चढायचं वाटलं. आणि वरती गेल्यानंतर एक देवीचं मंदिर पण होतं आणि एक मारुतीचं एक मंदिर होतं. तिथं गेलो, ते देवाच्या पाया पडलो आणि वरती गेलो. त्यामुळे आम्ही वर गेल्यानंतर एवढं प्रसन्न वाटलं ना, तिथली वातावरण, हवा एकदम छान वाटली. ज्या वर गेल्यानंतर असं वाटत होतं तिथंच थांबून राहावं असं वाटत होतं.
आणि वरून सगळी सिटी बघितली ना, म्हणजे शहर, ते Hyderabad शहर वरून एवढं छान दिसत होतं की मस्तच वाटलं एकदम. किल्ल्यावरून शहराचं सौंदर्य पाहून आम्ही दोघंही मंत्रमुग्ध झालो. हेच खरं आहे माझं Soul Samadhan. किल्ला बघून झाला, मग आम्ही सगळेजण सलार संग्रहालय बघायला निघालो. तिथं गेल्यानंतर प्राचीन काळी खूप साऱ्या वस्तू बघायला मिळाल्या. त्यांनी त्या वस्तू जपून ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही जर इथे हैदराबादमध्ये आलेत ना, तर ह्या संग्रहालयाला जरूर भेट द्या. ह्या संग्रहालयाची स्थापना 1951 साली झाली. सालर कुटुंबाला विविध वस्तूंची जोपासना करण्याचा छंद होता. त्यांनी सर्व वस्तू जोपासून ठेवल्या आणि त्याचा विविध वस्तू तयार केल्या आणि ते मोठं संग्रहालय झालं.
या इथे संग्रहालयात आल्यानंतर मला विविध वस्तू म्हणजे खेळणी, हस्तिदंतापासून बऱ्याच प्रकारची खेळणी तयार केलेली दिसली, कपडे दिसले, त्या मला फार आवडल्या. तर तुम्ही कधी Hyderabad मध्ये आलात तर ह्या संग्रहालयाला जरूर भेट द्या. तिथून आम्ही निघाल्यानंतर बिर्ला मंदिरला गेलो. ते Birla mandir खूप छान आहे. तिथं गेल्यानंतर आम्हाला पहिले गणपतीचं मंदिर मध्ये पाया पडलो, नंतर मारुतीच्या आणि नंतर गरुडाच्या, आणि गरुडाच्या समोरच बालाजीचं मंदिर, मोठं मंदिर आहे. वरती चढून गेल्यानंतर आम्हाला खाली हुसेन लेक परिसर बघायला मिळाला. तो खूप सुंदर आणि बघण्यासारखा होता.
तिथून खाली नजारा एवढा छान दिसतो ना, एकदम मोहक वाटतं एकदम. आम्ही बालाजीचं दर्शन घेऊन मग आम्ही आमच्या घरी निघालो, म्हणजे हॉटेलवरती. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठून सगळी Ramoji Film City बघायला निघालो.
पासून सिनेमा पाहायचा छंद होता. मी टीव्हीवर पिक्चर पाहिले, पडद्यावर पिक्चर पाहिले, थिएटरवर पिक्चर पाहिले, पण त्याचा जो अनुभव होता तो आज मला Ramoji Film City इथे प्रत्यक्ष अनुभवायला मिळाला. रामोजी फिल्म सिटीमध्ये जे आपण सीन पाहिले, जे पिक्चर पाहिले, त्याचे प्रत्यक्ष सीन इथे अनुभवायला मिळाले. त्याच्यामध्ये महाभारत असेल, रामायण असेल, बाहुबली असेल, RRR picture असेल, एअरपोर्ट असेल.
आपल्या ह्या बसच्या मार्फत सगळी Ramoji Film City दाखवली जाते. बाहुबलीचा सेट आमच्या खूप आठवणीत राहील असा होता, अविस्मरणीय होता. खूप छान वाटलं बघून आणि आम्ही तिथे खूप फोटो काढले.
जी फिल्म सिटी आहे ती एकदम प्रेक्षणीय आहे. जगामधले एक नंबरची ही फिल्म सिटी आहे आणि त्याचं इथे अनुभव मला चांगला घेता आला.
आम्ही तिथून फिल्म सिटी बघितली आणि मग हॉटेलवरती आलो आणि तिथे आराम केला आणि संध्याकाळी असं ठरलं की Charminar ला जायचं आहे. आम्ही रात्री 8 वाजता Charminar बघायला निघालो. Charminar म्हणजे जगातील वर्दळीचा रस्ता आहे. लहानपणी मी चित्रात Charminar चा फोटो बघितला होता, पण आज मी प्रत्यक्षात बघणार आहे. पावलं पुढे पुढे जात होती आणि माझ्या मनात उत्कंठा वाढतच चालली होती, कधी एकदा Charminar बघते. आज तो क्षण मी Charminar पहिल्यांदा बघितला. रात्री 10 वाजता पण इथे एवढी गर्दी आहे. एक तासभर आम्ही Charminar च्या अवतीभोवती फिरत राहिलो. मग आम्ही तिथे मोत्यांची शॉपिंग केली. फिरून झाल्यानंतर आम्हाला खूप कडकडून भूक लागली. मग इथेच आम्ही कबाब आणि बिर्याणीचा आस्वाद घेतला.
1 वाजला, त्याच्यानंतर आम्हाला कॅब पण मिळेना. मग आम्ही रिक्षानी प्रवास केला आणि हॉटेलवरती आलो. रिक्षाने प्रवास करत असताना आम्हाला ही हायटेक सिटी खूप सुंदर वाटली. 3 दिवस आम्ही खूप फिरलो. मग हॉटेलवरती आम्ही आराम करायचं ठरवलं. फक्त आराम म्हणजे खाणं, झोपणं, स्विमिंग करणं, खेळणं, एवढंच फक्त केलं. इथे मला एशियन फूड खायला मिळालं बरेच दिवसांनी. खूप छान होतं ते, मला खूप आवडलं. तुम्हाला माझी Hyderabad सफर कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट करून जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि मग दुसऱ्या दिवशी उठून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला.